हॅलो, मी प्रतीक्षा. आज आपणा सर्वांसाठी कथा मालिकेचा 15वा भाग घेऊन आलेली आहे. आत्तापर्यंत कथा मालिकेचे 14 भाग चॅनलवर अपलोड करण्यात आलेले आहेत. मागच्या भागात आपण बघितलं, अभय यांनी देव आणि वीरा यांच्यावर एक जबाबदारी सोपवण्याचा निर्णय घेतला होता. देव आणि वीरा या दोघांना सोबत काम करण्याची जबाबदारी त्यांनी दिलेली होती. या भागात बघूया काय असेल त्यांचा तो निर्णय. वीराच्या मित्रमैत्रिणींच्या येण्यामुळे देव आणि वीरा यांच्यातले मतभेद दूर होतील का? चला तर मग सुरुवात करूया नवीन भागाला. सकाळची वेळ होती. सरदेसाईंकडे वीराच्या मित्रमैत्रिणींचा ग्रुप आलेला होता. वीरा सगळ्यांनाच त्यांचं घर दाखवत होती. वीरा, कसं वाटलं तुला, कसं वाटलं माझं घर? नीता, वीरा एकदम भारी आहे. रश्मी, गावाकडील फील येत आहे अगदी. माही, वीरा खरंच छान वाटत आहे तुझं घर. नील, मला तर हे गाव आणि घर दोन्हीही आवडलं. तेवढ्यात सुजय तिथे आला होता. सुजय, या सगळ्यांना आपलं गाव नीट फिरवून दाखव. वीरा, हो दादा, त्याआधी आम्ही नाश्ता करून घेऊ. सुजय, सगळ्यांनी मस्त एन्जॉय करा. माही, दादा वीरा आमच्यासोबत असल्यावर एन्जॉय तर होणारच. नील, म्हणूनच तर आम्ही इथे आलोय ना तिला भेटण्यासाठी. वीरा, चला आपण नाश्ता करून घेऊ. आता तुम्ही माझ्या आईच्या हातची चव बघा. रश्मी, नक्कीच, माझ्या पोटात कावळे अगदी गडबड करत आहेत. इनामदारांकडे देव त्याचा निर्णय अभयला सांगत होता. देव, पप्पा मी वीरासोबत काम करण्यासाठी तयार आहे. अभय, वा वा देव, चांगला निर्णय घेतला. देव, तुम्ही म्हणालात म्हणूनच मी तिच्यासोबत काम करण्यासाठी तयार झालो. अभय, ठीक आहे तर तिला विचार एकदा तिचा निर्णय काय आहे आणि मला सांग. मी गावाबाहेर जात आहे, माझं एक काम आहे. देव, हो पप्पा, मी विचारतो तिला आणि तुम्हाला कळवतो. तितक्यात लक्ष्मी तिथे आल्या होत्या. लक्ष्मी, अहो तुम्हाला ती वीरा का हवी असते प्रत्येक वेळेला? देव करू शकतो ना सगळं. अभय, हे बघा मला माझं काम करू द्या, कारण जे वीराकडे आहे ते देवकडे नाही आणि मला वीरा एक जबाबदार मुलगी वाटते. लक्ष्मी, मला नाही वाटत तुम्ही माझ्या देवला राजकारणात पुढे न्याल म्हणून. अभय, त्याला कसं पुढे न्यायचं ते मला चांगलंच माहिती आहे, तू यात नको डोकं घालू. निघून गेले होते. लक्ष्मी, त्या वीराकडे मला एकदा बघावंच लागेल. माझ्या देवची जागा घेते काय? नाही तुला त्यांच्या नजरेतून कायमचं पाडलं तर मी पण माझं नाव नाही लावणार लक्ष्मी इनामदार म्हणून. वीरा आणि तिचा ग्रुप गावात फेरफटका मारण्यासाठी निघता. त्यांना तिथे देव भेटला होता.
देव त्याची गाडी थांबवत वीराला बोलण्याचा प्रयत्न करत होता. देव, वीरा, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. नीता, हा कोण आहे वीरा? देवकडे सगळे नजर रोखून बघत होते. वीरा, कुणी नाही, गावातल्या ओळखीच्या काकांचा मुलगा. रश्मी, ह्याला काय बोलायचं तुझ्यासोबत वीरा? वीरा, तुमचे प्रश्न झालेत ना विचारून, थांबा मग थोडं. नीता, हो हो, झाले झाले. वीरा, देव आपण नंतर बोलू. वीरा, देव आपण नंतर बोलू. देव, वीरा, मी इथे सगळे काम सोडून तुझ्यासोबत बोलण्यासाठी आलो आणि तू मला म्हणतेस नंतर बोलू म्हणून. नील, काय जबरदस्ती आहे यारी. नीता, तुला कळत नाही का ती नंतर बोलते म्हणाली तर? देव, मी तुमच्यासोबत नाही तिच्यासोबत बोलत आहे. तुम्ही या गावचे पाहुणे आहात ना, तर पाहुणेच म्हणून राहा. वीरा, तुला मी कामाविषयी बोलण्यासाठी आलो होतो, पण तुझ्याकडे वेळच नाही. आता तूच बघ तुला काय करायचं ते. मी जातो, तुला जर एवढंच काम आहे तर. मला पण वेळ नाही. देव तिथून अगदी तावातावात निघून गेला होता. रश्मी, कडू कारलं कुठला. माही, अगं त्याच्यात गावातला तिखटपणा आहे. मला तर तो लाल मिरचीचा ठेचाच वाटतो. रश्मी, इंटरेस्टिंग आहे तो देव. काय त्याची बॉडी, त्याचं ते बियर्ड लुक कडी एकदम भारी आहे. रश्मी, माही गप्प बस. नीता, वीरा तू त्याला बोलायला हवं होतं. माही, नील, माही तू जे म्हणत आहेस ना तिखटपणा, त्याला मी माज म्हणते. वीरा, बस झाली देवची चर्चा, आपण सगळे घरी जाऊया. इकडे देवला मात्र वीराचा आणखीन जास्त राग आला होता, कारण तिने तिच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपसमोर देवचं असंच कुणीतरी म्हणून ओळख केलेली होती. त्यात तिच्या मैत्रिणींनी त्याचा अपमान. देव त्याच्या खोलीत बसलेला होता आणि त्याने रागारागात त्याच्यासमोर असलेला फ्लॉवर पॉट तोडला होता. देवचा स्वाभिमान पुन्हा एकदा वीरामुळे दुखावला गेला होता. देव, वीरा तू आज माझा अपमान केलास. माझ्या अपमानाचा बदला मी घेतल्याशिवाय सोडणार नाही. वीरा तिच्या फोनवरून अभय यांना फोन लावत होती. वीरा, हॅलो काका, तुम्हाला माझ्यासोबत बोलायचं होतं का? अभय, हॅलो वीरा, मला तुला तुझा निर्णय विचारायचा होता, म्हणून मी देवला तुझ्यासोबत बोलण्यासाठी पाठवलं होतं. मला जरा एक काम होतं म्हणून मी बाहेरगावी आलेलो आहो. वीरा, काका मी तयार आहे देवसोबत काम करण्यासाठी. अभय, ठीक आहे तर पुढचं बोलणं आपण नंतर करू. वीरा, हो चालेल काका. वीरा तिच्या रूमच्या गॅलरीत फेऱ्या मारत होती आणि तिथे शकू आजी आली होती. शकू आजी, वीरा काय झाले बाळा, तू इतक्या फेऱ्या का मारत आहेस? वीरा, आजी माझ्या हातून ना चूक घडली आहे. शकू आजी, कोणती चूक वीरा? आजी, आज माझ्याकडून देवचा अपमान झाला आहे. तू समजतेस तेवढा वाईट नाही ग तो. वीरा, आजी मला खूप गिल्टी फील होत आहे. शकू आजी, तू एकदा त्याच्यासोबत बोलून बघ. वीरा भेटेल का देवला? वीरा मागेल का देवची माफी? देवचा वीरावर असलेला रागाचा काय होईल परिणाम? वीरा कशी जाणार देवच्या रागाला सामोरे? चला तर मग बघूया पुढील भागात. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्याला कसा वाटला हे मला आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा. स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी चॅनल Kavyamelody.prattikshaa या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा. मनपूर्वक धन्यवाद.